तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. सरकारच्या विरोधात शासकीय व निम सरकारी कर्मचारी रस्त्यावर, शेतकरी शेतमजुरांची मानवी साखळीने वेधले लक्ष. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध धोरणांच्या निषेधार्थ राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने व शेतकरी शेतमजूर संघटनेने आज लाक्षणिक संप पुकारत संप यशस्वी केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की या लाक्षणिक संपात सहभागी होणाऱ्या शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, तसेच संपात उतरलेल्या कर्मचाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन कापण्यात येईल असा इशारा राज्य सरकारने दिला होता. मात्र तरीही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला. यावेळी सरकारी कर्मचारी संघटना संयुक्त समितीचे doctor Sanjay Patil, comrade Kishor Dhamale, SU Tayde, Valmik Chavan, Sanjay Pawar, LR Rao, Pramod Sisode, MG Dhiware, Gangaram Kolekar यांच्यासह विविध कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी शेतमजूर यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
लढेंगे, जीतेंगे. सत्यशोधक शेतकरी सभेचा, शेतकरी कामगार एकजुटीचा.
संविधानात दिल्याप्रमाणे त्याची कायद्याची अंमलबजावणी होत नाही. समान दाम समान वेतन हे कर्मचारी हे कामगाराला मिळत नाही आणि नुकताच कामगार सुधारणाच्या नावाने कामगार कायद्यात बदल करून मालक धार्जिना आणि कामगार विरोधी कामगार कायदे करण्यात आले. या धोरणाला आमचा विरोध असून केंद्रीय कामगार संघटनेंनी देशव्यापी संप पुकारला. त्या संपात आम्ही धुळे जिल्हा आयटक सहभागी असून
संविधान दिन आहे. हे राज्यघटना आपणच आपल्याला अर्पण केल्याचा हा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीय राज्यघटनेमध्ये लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा उद्घोष केलेला आहे. त्या संदर्भातले कायदे आणि कलम केलेले आहेत. परंतु आज हे मोदी सरकार हे शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांच्या विरोधामध्ये कायदे करत आहेत आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आज अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, असंघटित कामगार मंचाच्या वतीनं ऊसतोड कामगार संघटना आणि त्याचबरोबर संघटित कामगार वर्ग असे सर्वजण एकत्र येऊन संघटित कामगार वर्ग, असंघटित कामगार वर्ग आणि शेतकरी यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी संप पुकारलेला आहे. आज या ठिकाणी मानवी साखळी घेतलेली आहे. आज हे निषेध सभा आयोजित करण्यात आले. भारतीय संविधान आणि लोकशाहीवर आघात होण्याचा हा कालखंड आहे. भारतीय संविधानाला वाचवण्याचा निर्धार आम्ही या निमित्तानं शेतकरी, कामगार, कष्टकरी, आदिवासी, भटके विमुक्त, दलित, बहुजन सर्वजण करत आहोत.
आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी देशव्यापी लाक्षणिक संपात देशातील बलाढ्य 14 कामगार संघटना या संपात सहभागी झालेल्या आहेत. धुळे शहरात जिल्ह्यामध्ये कामगार कर्मचारी संघटना संयुक्त समिती आणि सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीची संलग्न सर्व संघटना या संपात सहभागी आहेत. आजचा संप आमचा 100% यशस्वी झालेला आहे. सर्व कार्यालय, शाळा, महाविद्यालय, बँका आणि औद्योगिक क्षेत्र ठप्प आहेत. याबद्दल या सर्व मावळ्यांचं, या सगळ्या श्रमिकांचं, शिक्षकांचं आणि कर्मचाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज आम्ही या ठिकाणी बलाढ्य मोर्चा आयोजित केलेला होता. 9 ते 10 हजार कर्मचारी, कामगार, शिक्षक या मोर्चात येणार होते, पण जिल्हा पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनानं कोरोना पार्श्वभूमीवर हा मोर्चा रद्द करण्याची विनंती केली. जनसामान्यांचं आरोग्य धोक्यात येऊ नये त्या विनंतीला मान देऊन आम्ही मोर्चा रद्द केला. मात्र या ठिकाणी सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने निषेध सभा आयोजित केलेली आहे आणि निषेध सभा संपल्यानंतर या ठिकाणी आम्ही मानवी साखळी करून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या कामगार, कर्मचारी, श्रमिक आणि शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणांचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार आणि निषेध व्यक्त करणार आहोत. आमची या मोर्चामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आहे, 2005 नंतर लागलेल्या सर्व कामगार कर्मचाऱ्यांना जुने पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. आउटसोर्सिंग, डाटा ऑपरेटर्स, कंत्राटी पद्धत, फिक्स पे या माध्यमातून जी काही सेवा भरती केली जात आहे आणि उच्च शिक्षित शिक्षित मंडळींची जी पिळवणूक केली जात आहे त्या विरोधात आम्ही राग व्यक्त करण्यासाठी, संताप व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने यापुढे समान काम समान वेतन आणि हे जे काही टेम्पररी कामाला लोक आहेत सगळ्या अंशकालीन कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित करा आणि खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या माध्यमातून सगळे आउटसोर्सिंग बंद करा, अशी याच्यामध्ये आमची आग्रही मागणी आहे.